ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
भाजप प्रवेशाला दीड तास होत नाही तोच लाखे बांधवांनी आपण शिवसेनेत असून आमच्या हृदयात दीपक केसरकर असल्याचं सांगितलंय. पाहूयात.
दीपक भाईची माणसं आहे, दीपक भाईचीच राहणार. आमच्या रक्तात आमचा दीपक भाई आहे, आमच्या हृदयात आमचा दीपक भाई. आम्ही त्याला फसवून कुठेही जाणार नाही. आम्ही तुम्ही दुसऱ्यांचं कुणाचं काही ऐकू नका. आम्ही दीपक भाईची आहे आणि हमेशा राहणार.
आज त्यांनी काही पण छापून द्या, काही पण करून द्या, त्या गोष्टीला आम्ही काही भेणार नाही. आमची मिटिंग असून म्हणून आम्ही गेलेलो, पण आम्ही मेलो तरी त्यांच्यासाठी मरू, कुणासाठी? दीपक भाईसाठी. एकदा त्यांनी वचन दिलंय, आम्ही तिथंच मरणार.
आणि बाई झालं कसं,
किती पण लोक आम्हाला बोलवून द्या,
हे आम्हाला गोष्टी सांगितल्या की त्यांच्यानीच फसवलं की चला, आणि हे काहीच माहिती नाही आम्हाला, कारण मी तर गेलो नव्हतो, पण ह्या गेल्या काही, मग गेल्याच्या नंतर यांना तिथं काय ते खरं दिसलं, तेव्हा त्या बाकीच्या परत आल्या. पण नंतर त्यांनी हे काय रचलं हे आता आम्हाला त्यांना काहीच माहित नाही.
आम्हाला झेंडा
आणि फसवून द्या, आम्हाला त्यांची काही भ्यायची गरज नाही.
ते हातात पण घेतलं नाही, ते आम्हाला हातात यायला होते.
आम्ही हाय त्या रस्त्यावरच मरणार.
किती त्यांनी फसवलं तरी आम्ही फसणारही नाही. एकदा फसलो म्हणून दुबारा फसणार नाही. पण शेवट जे भाई आहे ना, तेव्हा आम्ही उभी भाईच्याच पाठीशी असणार. तेव्हा बाकीचं आम्हाला बाकी आम्ही कुणालाही ओळखत नाही.
लोक गाणीत पडलो होतो आणि उपरळकर पाटेकर रेणुका आमच्या संगत आहे. आम्ही बाईला कधी फसवणार नाही. एवढी दुर्गा माता त्यांनी आम्हाला देऊळ बांधून दिलं.
आसरा बाईनच दिला आम्हाला.
आम्हाला किती पण बोलवून द्या, आम्ही जाऊ शकत नाही.
आणि एक त्यांनी चार एक दिवसाचा खेळ केला फक्त, त्या काय खेळायला काय कोण आम्ही घेत नाही तसल्या.
तर आम्ही तिथंच मरणार.
आम्हाला
ठीक आहे, ठीक आहे,
बोला. आजचा जो प्रकार झाला आज दुपारी आमच्या समाजाच्या वतीने मी परशुराम चळवळीने यांना सांगितलं की भाजपची रॅली आहे, त्याचा कोणतरी इसम आलेला, बायका आम्हाला सांगत होत्या की विशालची रॅली आहे, त्या रॅलीसाठी या महिला गेलेल्या प्रत्येकी पाचशे रुपयामुळे फक्त. आणि त्यानंतर काय झालं की डायरेक्ट प्रवेश पक्षप्रवेश करून घेतला यांच्यानी परशुराम चळवळीने. याच्यात आमचा आणि माझ्या समाजाचा काही म्हणजे संबंधच नाही आहे पहिली गोष्ट. या लोकांनी फसवणूक सरळ सरळ करतायत आमच्या लोकांची पण दरवेळी. आणि परशुराम चळवळ आम्ही या समाजातून बाहेरच ठेवले आम्ही, त्यांनी भरपूर आमच्या समाजाला त्रास देतोय.
याच्यावर काय ते कारवाई
म्हणजे आता आम्ही पोलीस स्टेशनला जातोय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू आम्ही. आता आम्ही मिटिंग होणार आहे, त्या मिटिंग आम्ही ठरवून ती परशुराम चळवळ आम्ही रिक्षा कायदे कारवाई करणार आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी आमच्या समाजाचं नाव बदनाम करतोय तो, त्याच्यामुळे.
तुम्ही आता या महिलांचं, या माझ्या मित्राचं तुम्ही सगळं ऐकलं. त्यांना फसवून रॅली आहे म्हणून सांगून त्या गरीब महिलांना पाचशे पाचशे रुपये देऊन त्यांचा प्रवेश दाखवताना आणि आपल्या नेत्यांना खुश करतात. मगाशी मी बोललो त्यांना कसं फसवलं गेलंय ते. सगळी ती मगाशी जी सगळी मंडळी होती ती आता इथं परत आलेली आहेत. म्हणून मी आता इथे काही जास्त बोललो नाही. मगाशी बोललो प्रत्येकानं आपल्या अवकातीत राहा, अवकातीच्या बाहेर जाऊ नका.
आणि आता तर असला तर सगळी महिला जाऊन त्याला पडवून काढू काय आम्ही?
कोणाला?
चपलाने मारणार चलवाड्याला. बघा असं फसवून करायची नाही.
हे असं फसवणूक केली त्याला. हो, काय भारी नाही आम्हाला.
पण आम्ही मरणार त्याला बळी मरणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.